गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज आपण हे असे मस्त रसरशीत खव्याचे गुलाबजाम तयार करणार आहोत. khavyache gulabjam तयार करताना बऱ्याचदा टेन्शन येतं, कारण आतपर्यंत पाक मुरला जात नाही, आतमध्ये पीठ तसंच शिल्लक राहतं. पण हे असे इतके मस्त रसरशीत तयार होणारे खव्याचे गुलाबजाम बनवण्याची एक ट्रिक पाहणार आहोत की ज्यामुळे पहिल्याच प्रयत्नात तुमचे गुलाबजाम इतके मस्त रसरशीत तयार होतील. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे मी एक कप मेजरमेंट प्रमाणे हा गुलाबजामचा जो मावा असतो तो घेतलेला आहे. कप मेजरमेंट प्रमाणे 1 कप आहे आणि वजनी प्रमाणात म्हणाल तर बरोबर पाव किलो हा खवा मी घेतलेला आहे. याला हरियाली मावा असं सुद्धा म्हणतात, कारण गुलाबजामचा मावा थोडासा वेगळा मिळतो. नेहमीचा मावा जो असतो तो पांढऱ्या रंगाचा असतो आणि हा गुलाबजामचा मावा असतो तो हलक्यासा पिवळसर रंगाचा असतो. यामध्ये थोडंसं फॅटचं प्रमाण सुद्धा जास्त असतं, त्यामुळेच आपले गुलाबजाम अगदी मस्त रसरशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारे तयार होतात. जर कधी तुम्हाला असा हा खवा मिळाला नाही तर नेहमीचा खवा वापरला तरीही चालेल, पण शक्यतोवर मिळाला तर हाच खवा आवर्जून वापरा. आता पाव कप या मेजरमेंट प्रमाणे आपण इथे हे पनीर घेतलेलं आहे. हे पनीर सुद्धा मी मलई पनीर घेतलेलं आहे. बरोबर पाव कप घ्यायचं. 1 कप जर खवा असेल तर पाव भाग आपल्याला पनीर घालायचंय. पनीर हे असं किसून घालायचं आहे की ज्यामुळे यामध्ये आपल्याला एकजीव करणं सोयीचं होतं आणि पनीर घातल्यामुळेच आपले गुलाबजाम मस्त रसरशीत तयार होतात. आता बघा खव्याचा रंग बघा किती पिवळसर आहे आणि या पनीरचा रंग अगदी पांढरा शुभ्र आहे. आता हा जो तळवा असतो या तळव्याने आपल्याला हे दोन्हीही साहित्य एकजीव करून घ्यायचे आहेत. काय होतं, जरी आपण गुलाबजामचा जो मावा घेतला असतो ना त्यामध्ये सुद्धा लहान लहान अशा गुठळ्या असतात, त्यामुळे हे असं तळव्याने अगदी रगडून रगडून जसं आपण कणिक मिळतो ना तसं हे आपल्याला चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आहे. जरी आपण पनीर सुद्धा असं किसून घेतलं असेल ना तरी सुद्धा हे असं तळव्याने घासून घासून चांगलं जोर लावून मळून घेतलं की बघा हे पीठही चांगलं असं फ्लफी होतं आणि एकजीव होतं. याचा रंग सुद्धा बघा मस्त असा क्रीमी आलेला आहे आणि टेक्स्चर सुद्धा खूप छान आलेलं आहे. हे असं एकजीव करणं फार गरजेचं आहे. आता यामध्ये आपल्याला गरजेप्रमाणे मैदा घालायचा आहे. मैद्याऐवजी गव्हाचं पीठ किंवा जरी तुम्ही बारीक रवा वापरला तरीही चालेल. मी 2 टेबलस्पून इतकं यामध्ये मैदा घातलेला आहे. आता आपण एक खास ट्रिक पाहणार आहोत, कारण बऱ्याचदा मैद्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आतपर्यंत पाक मुरला जात नाही आणि आतमध्ये पिठाचा गोळा तसाच शिल्लक राहतो. त्यामुळेच आता पुढची क्रिया करताना फार काळजीपूर्वक करायची आहे. मी 2 टेबलस्पून फक्त मैदा यामध्ये घातला आणि तो मैदा अगदी चांगला एकजीव केला आहे.
तरी सुद्धा बघा, अजूनही हे मिश्रण असं चिपचिपीत वाटत आहे आणि सैल दिसत आहे. त्यामुळे आपल्याला यामध्ये आणखीन मैदा घालण्याची गरज आहे. म्हणून मी आणखीन यामध्ये 1 टेबलस्पून इतका मैदा घालत आहे. आपल्याला प्रत्येकाला ना वेगवेगळं मैद्याचं प्रमाण लागतं, कारण मी घेतलेला मावा कितपत घट्ट आहे किंवा तुम्ही घेतलेला मावा कितपत सैल आहे या अंदाजाने मैद्याचं प्रमाण थोडं थोडं कमी अधिक लागण्याची शक्यता असते. हे मिश्रणामध्ये आतापर्यंत आपण 3 टेबलस्पून इतका मैदा घातलेला आहे, पण तरी सुद्धा हे मिश्रण काहीसं सैलसर आहे. त्यामुळे मी आणखीन 1 टेबलस्पून म्हणजे आतापर्यंत 4 टेबलस्पून इतका मी मैदा यामध्ये घातलेला आहे. गरजेप्रमाणे आपल्याला यामध्ये मैदा घालायचा आहे. पण एक खास ट्रिक ही लक्षात ठेवायची की बघा, मी आता चौथा टेबलस्पून जेव्हा मैदा घातला त्यानंतर हे मिश्रण असं परात सोडायला लागलेलं आहे. हीच ती खास ट्रिक आहे की आपलं मैद्याचं किंवा रव्याचं प्रमाण या माव्यामध्ये अचूक आहे हे ओळखण्याची. जेव्हा आपण मैदा घालतो आणि मग हे असं गोल गोल फिरवतो त्यावेळेस सगळा मावा किंवा खवा जे सगळं असं या गोळ्याला चिकटून येतं, याचाच अर्थ आपण घातलेलं मैद्याचं प्रमाण अतिशय अचूक आहे. ही ट्रिक वापरली ना तर पहिल्याच प्रयत्नात तुमचे khavyache gulabjam अतिशय छान तयार होतील. बघा, माझ्या हाताला कुठेही मावा जरा सुद्धा लागलेला नाहीये. आता आपला हा गुलाबजाम बनवण्यासाठीचा मावा बनवून तयार झालेला आहे. आता गुलाबजाम छान पोकळ व्हावे याकरता अगदी चिमूटभर यामध्ये खाण्याचा सोडा मिसळला तरीही चालेल, कारण फार जास्त आपल्याला इथे सोड्याचं प्रमाण वापरायचं नाहीये. पण मी इथे सोडा घालण्याऐवजी बेकिंग पावडर वापरणार आहे. फक्त अर्धा टीस्पून, म्हणजे आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा फक्त बेकिंग पावडर घालायची. जर सोड्याचं प्रमाण थोडं जरी जास्त झालं ना तरी सुद्धा काय होतं, तेलामध्ये बऱ्याचदा हे गुलाबजाम विरघळतात. म्हणूनच आपल्याला बेकिंग पावडर वापरायची आहे. बेकिंग पावडरमुळे शक्यतोवर हा प्रॉब्लेम येत नाही, म्हणून फक्त अर्धा चमचाच घालायचं, यापेक्षा जास्त घालायचं नाही, नाहीतर काय होतं गुलाबजाम तेलामध्ये विरघळू शकतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. हे झाकण ठेवून आपण थोडा वेळ बाजूला ठेवून देऊया आणि इथे पाक तयार करायला घेऊया. पाक तयार करण्यासाठी ज्या कपाने आपण 1 कप मावा घेतला होता त्याच कपाने 2 कप इथे आपल्याला साखर घ्यायची आहे आणि पाणी मात्र साखर बुडेपर्यंत फक्त आपल्याला पाणी घालायचे आहे. मी इथे 1.5 कप इतकं पाणी घातलेलं आहे, म्हणजे 2 कप जेव्हा साखर असेल तेव्हा 1.5 कप पाणी घातलं तरीही चालेल. आणि आता हे तळापासून चांगलं हलवून घ्यायचं, कारण बऱ्याचदा साखर तळाशी करपण्याची सुद्धा शक्यता असते. आता हे चांगलं असं मी मिसळून घेतलेलं आहे. हलकीशी उकळी यायला सुरुवात झाली आणि पाक असा चिकचिकीत झाला की आपला पाक तयार झाला असं समजावं. आता या पाकाला छान असा रंग यावा, त्याचबरोबर केशराचा सुवास यावा याकरता मी चिमूटभर यामध्ये केशर घातलेलं आहे.
त्याचबरोबर आता हे चांगलं असं याला उकळी आली की मग हळूहळू केशराचा रंग सुद्धा यामध्ये मिसळला जातो आणि पाकाला छान चव येते, रंग सुद्धा छान येतो. आता हा आपला पाक तयार झालेला आहे. यामध्ये मी हे वेलदोड्यांची अशी पावडर घातलेली आहे. मी वेलदोडे फक्त कुटून घेतलेले आहेत. आता बघा पाक कसा बघायचा, तर थोडासा हाताला चिकटसर लागलं पाहिजे असा हा आपला पाक बनवून तयार झालेला आहे. एक तारी दोन तारी असा कुठलाही पाक तयार करायचा नाही. आता याला झाकून असंच बाजूला ठेवूया, म्हणजे गुलाबजाम होईपर्यंत आपला पाक व्यवस्थित असा कोमट राहील. आता गुलाबजाम तळण्यासाठी मी अशी गोल तळाची कढई घेतलेली आहे. शक्यतोवर गोल तळाची कढई घ्यायची, म्हणजे गुलाबजाम तेलामध्ये किंवा तुपामध्ये टाकल्यानंतर ते चपटे होत नाहीत. आता मी यामध्ये साजूक तूप घातलेलं आहे. आजचे गुलाबजाम मी तुपामध्ये तळणार आहे. आता इथे आपलं तूप गरम होतंय तोवर इथे आपल्याला गुलाबजाम तयार करून घ्यायचे आहेत. गुलाबजामचा पीठ सुद्धा छान असं आपलं मुरलं आहे बघा, आणि याला आतून अशी छान जाळी आलेली आहे, कारण आपण यामध्ये बेकिंग पावडर घातली होती. आता यामध्ये थोडेसे आपण वेलदोड्याचे दाणे घालूयात. मी एक 4-5 वेलदोडे असे खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत. जरी आपण पाकामध्ये वेलदोड्याची पावडर घातली असेल तरी सुद्धा हे गुलाबजाममध्ये असे घातले ना की अगदी छान स्वाद याचा आपल्या गुलाबजाममध्ये उतरतो. आता आपण छोटे छोटे गुलाबजाम तयार करायचे आहेत. अगदी छोटा गोळा घ्यायचा आणि हातावर चांगला असा गोल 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 जोर लावून मळून घ्यायचा आणि मग हलक्या हाताने नंतर गुलाबजाम असा करून घ्यायचा. बघा कुठेही याला क्रॅक आलेला नाहीये. आपला गुलाबजाम छान असा बनवून तयार झालेला आहे. पण आता सगळे गुलाबजाम तयार करण्या अगोदर आपल्याला एक छोटा गुलाबजाम तयार करून पाहायचा आहे. याचं कारण काय की आपण जर घेतलेलं मैद्याचं प्रमाण हे बरोबर आहे का हे पाहण्यासाठी एक छोटा गुलाबजाम सगळे गुलाबजाम तयार करण्या अगोदर असा तयार करून पाहायचा, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपलं गुलाबजामचं मिश्रण हे अगदी बरोबर झालं आहे की नाही. इथे तूपही चांगलं गरम झालेलं आहे. हलकं फुलकं असं तूप गरम झालं की गॅस अगदीच लहान करायचा आणि एक छोटा गुलाबजाम आपल्याला तळून पाहायचा आहे. हा गुलाबजाम बघा तेलामध्ये आपण सॉरी तुपामध्ये टाकल्यानंतर अजिबात विरघळला नाहीये आणि छान याला असे बुडबुडे येत आहेत. सुरुवातीला तो असा कढईच्या तळाशी होता, पण हळूहळू हळूहळू तो असा छान वर आलेला आहे तरंगून. याचाच अर्थ आपण घातलेलं मैद्याचं प्रमाण, बेकिंग पावडरचं प्रमाण अगदी बरोबर आहे. जर समजा आपलं मैद्याचं प्रमाण जास्त झालं असतं तर हा गुलाबजाम असा बघा मी तुपामध्ये दाबतेय तरी तो तरंगून वर येतोय. जर मैद्याचं प्रमाण जास्त झालं असतं तर कढईच्या तळाशी जाऊन बसला असता, आणि जर बेकिंग पावडरचं प्रमाण जास्त झालं असतं किंवा मैद्याचं प्रमाण कमी झालं असतं तर मात्र तो तेलामध्ये किंवा तुपामध्ये ते तळायला घालताना विरघळला जातो. पण आपला गुलाबजाम छान तयार झाला आहे. याचाच अर्थ आपलं हे जे मैद्याचं किंवा हे माव्याचं प्रमाण जे सगळं आपण घेतलेलं आहे ते अतिशय अचूक आहे. आता सगळेच गुलाबजाम आपल्याला या पद्धतीने बनवून घ्यायचे आहेत. सुरुवातीला एक जर व्यवस्थित तळून झाला ना किंवा बाकीचे सगळे एकाच वेळी जरी तुम्ही बनवले तरी काहीच हरकत नाही.
आता एकाच मापाचे जर गुलाबजाम तुम्हाला सगळेच हवे असतील किंवा तुम्ही ऑर्डरसाठी बनवणार असाल तर या अशा चमच्याने एक माप घ्यायचं आणि त्या मापाने करायचे, म्हणजे सगळे गुलाबजाम एकसारखे होतात. फक्त ना एक काळजी घ्यायची आहे की जेव्हा आपण गुलाबजाम वळतो त्यावेळेस ना अजिबात त्याच्यावर क्रॅक्स आले नाही पाहिजे, याची मात्र काळजी घ्यायची. नाहीतर मग काय होतं, जिथून क्रॅक्स आलेले आहेत ना त्या भागातून हमखास गुलाबजाम फुटण्याची खूप दाट शक्यता असते. आता हे सगळेच गुलाबजाम मी या पद्धतीने असे एकाच मापाचे तयार करून घेणार आहे. बघा, छान असे आपले गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. हे असे गुलाबजाम झाले की मग आपल्याला तुपामध्ये तळायला घालताना गॅसची आच लहान ते मध्यम ठेवायचा आणि हे चमच्याने छोट्या असं ना तूप हलवत राहायचं आहे आणि मग एका हाताने असे गुलाबजाम या तुपामध्ये हळूहळू सोडून घ्यायचे आहे. काय होतं, पहिलाच जेव्हा आपण घाणा तळायला घालतो ना त्यावेळेस बऱ्याचदा गुलाबजाम तळाशी चिकटण्याची शक्यता असते, म्हणून हे असं फक्त कडेने ना असं तेल हलवत, तेल किंवा तूप जे काही असेल ते असं हलवत राहायचं आहे, ज्यामुळे गुलाबजाम तळाशी चिकटत नाही आणि बऱ्याचदा चिकटल्यामुळे सुद्धा ना गुलाबजाम फुटतो आणि मग सगळं तेलामध्ये किंवा तुपामध्ये हे गुलाबजाम विरघळतात. पण ह्याचं तेल हलवलं की बरोबर अजिबात एकही गुलाबजाम तळाशी चिकटला जात नाही आणि मग त्या बाजूचा रंग सुद्धा काळपट होत नाही, गुलाबजाम सुद्धा फुटत नाही आणि मस्त असे एकसारख्या रंगावर आपले गुलाबजाम तळले जातात. बघा, सगळे गुलाबजाम सुरुवातीला तळाशी बसले होते पण आता सगळे असे तरंगून वर आलेले आहेत. हलके आणि पोकळ आपले गुलाबजाम तयार झाले आहेत. अगदी लहान आचेवरती मस्त असे हे गुलाबजाम खरपूस अशा तांबूस रंगावरती तळून घ्यायचे आहेत. सतत हे असं कडेने हलवत राहायचं आहे, म्हणजे मस्त असा एकसारखा रंग येतो. तुम्हाला जितपत तांबूस रंग हवा आहे ना तेवढे करायचे. आणखीन जर असे काळपट केले तर तुमचे ह्याचेच काला जामून सुद्धा बनवून तयार होतो. हे खव्याचे गुलाबजाम ना बनवायला अतिशय सोपे आहेत आणि ना ज्यांनी हे खव्याचे गुलाबजाम खाल्ले ना की मग नेहमीचे जे प्रेमिक्सचे गुलाबजाम असतात ना ते अजिबात तुम्ही खाणार नाही, इतके सुंदर हे khavyache gulabjam लागतात. मस्त अशा खरपूस तांबूस रंगावर हे गुलाबजाम मी तळून घेतलेले आहेत. आता या कोमट पाकामध्ये हे आपले गरम गरम गुलाबजाम घालून घ्यायचे. गुलाबजाम गरम असायला हवेत आणि पाक कोमट असायला हवा. जर पाक सुद्धा अगदी उकळता किंवा खूप कडकडीत गरम असेल ना तर मात्र हे गुलाबजामचं वरचं आवरण आहे ना ते असं साल्ट कसं निघून जावं ना तसं त्याचं वरचं आवरण निघून जातं. त्यामुळे पाक कोमट असणं अतिशय गरजेचं आहे. आता दुसरी बॅच तळताना सुद्धा ना आपल्याला हे याच पद्धतीने अगदी मंद आचेवरती कढईमध्ये जेवढे बसतील तेवढे गुलाबजाम घालायचे आहेत. गॅसची आच गुलाबजाम तळताना अजिबात मोठा करू नये. अगदी लहान आचेवर तळले म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित ते तळले जातात, आतमध्ये पिठाचा गोळा शिल्लक राहत नाही आणि छान असे आपले हे गुलाबजाम बनवून तयार होतात.
सतत हलवल्यामुळे एकसारख्या रंगावर सगळे गुलाबजाम तळले जातात, सगळ्या बाजूने एकसारखा रंग येतो. आता हे सुद्धा आपण आहे ना पाकामध्ये असे मुरायला घालूयात. दुसरी बॅच सुद्धा आपली ही तळून झालेली आहे. याच पद्धतीने बाकीचे सुद्धा गुलाबजाम करून साधारण तास ते 2 तास मी असे मुरवायला ठेवले. बघा छान सगळा पाक या गुलाबजामने शोषून घेतलेला आहे. या पद्धतीने तुम्ही अगदी तासाभरात सुद्धा हे खव्याचे गुलाबजाम असे बनवू शकता आणि बाप्पाच्या नैवेद्याला दाखवू शकता. नेहमी सुद्धा सण समारंभ, पार्टी किंवा कधी कोणी येणार असेल अशा वेळेस तुम्ही हे khavyache gulabjam आवर्जून तयार करून पहा. अतिशय मस्त रसरशीत आतपर्यंत पाक मुरलेले हे khavyache gulabjam एकदा तरी नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. बघा काय मस्त आतपर्यंत याच्या पाक मुरलेला आहे. बघता क्षणी लक्षात येते की अतिशय तोंडात टाकताच विरघळणारे आणि रसरशीत असे आपले हे गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, गणपती बाप्पांचा हा नैवेद्य कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा. तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी Priyas Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.